शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मी युवा रेशम म्हणजे एक जवान विठ्ठल परत एकदा स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्या माहिती आहे आपली बॅच चालू आहे आणि आज आपल्या आळीचा जो आहे तो चौथा मोल्ट हा हा बसलेला आहे. म्हणजेच आपला जो मोल्ट आहे तो एक सात पाल्यावरती आपला चौथा मोल्ट हा बसलेला आहे. तर चौथ्या मोल्टमध्ये कशी काळजी घेतली पाहिजे किंवा चौथा मोल्ट कशा पद्धतीने असतो आणि चौथा मोल्ट किती तासाचा असतो हे आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आज आपण आपल्या आळीवरती मोल्ट बसल्यानंतर आपण आपल्या आळीवरती चुना देखील मारणार आहोत. मी अगोदर सांगितले होते की आपण ज्यावेळेस मोल्ट बसेल त्यावेळेस आपण आळीवरती चुना हा मारायला हवा. तर चुना तो चुना का मारला जातो हे देखील आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीमविषयी संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती पाहायला मिळेल. तसेच रेशीम बॅचची जी डेली रुटीन आहे ती देखील पाहायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, <clears throat> video आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर आता तुमचा जास्त वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण सुरुवातीला पाहून घेऊया की मोल्टची व्याख्या काय आहे, म्हणजे नेमकं मोल्ट म्हणजे काय हे जर तुम्हाला समजलं तर पुढील तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही समजेल किंवा रेशीम बॅचमधलं समजेल. तर मोल्ट या शब्दाचा अर्थ म्हणजे आळीची सुप्त अवस्था किंवा आपण त्याला आळीची झोप देखील असं म्हणतो. तर ही आळीची चौथी सुप्त अवस्था आहे, चौथी झोप आहे. यामध्ये आळीच्या शरीराची हालचाल पूर्णपणे बंद असते. आळी बेडवरती वर डोकं करून बसलेली आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये आळी कसल्याही प्रकारचा पाला खात नाही. आळीच्या शरीराची हालचाल पूर्णपणे बंद असते व त्याच्या आपण तोंडाला जर पाहिलं एकदम पुढे तर तिला मौरीसारखा कण आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे तिचं तोंड जे आहे ते पूर्णपणे बंद झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. व या अवस्थेमध्ये आळी आपल्या श शरीराला क्लीन करण्यासाठी कात देखील टाकत असते. तशी कात ती प्रत्येक मोल्टमध्ये टाकते, पण या चौथ्या मोल्टमध्ये तुम्हाला कात सोडल्याच्या नंतर स्पष्टपणे दिसेल, कारण यावेळेस आळीची साईज ही चांगली झालेली आहे. त्यामुळे आपल्याला लगेच दिसेल की कशा पद्धतीने आळी ही कात ही सोडत असते. तर या अवस्थेमध्ये आपण चुना मारणं फार गरजेचं आहे. तर तो चुना का मारला पाहिजे? तर चुना मारण्याचं कारण म्हणजे की ही आळी मोल्टवर बसलेली आहे. त्याच्यानंतर या आळीला आळीवरची जी कात आहे ती निघण्यासाठी चुना हा तिला फार मदत करत असतो. म्हणजेच कात सोडण्यासाठी चुना हा तिला मदत करत असतो. यासाठी आपण आळीवरती मोल्ट बसल्यानंतर चुन्याची धुरळणी करणंही फार महत्त्वाचं आहे. म्हणजेच तिला कात सोडण्यासाठी मदत होते, यासाठी आपण चुना हा मारला पाहिजे. आणि दुसरं कारण म्हणजे आळी ही आळीचा जो मोल्ट आहे हा अठ्ठेचाळीस किंवा बावन्न घंट्याचा असतो. या या अठ्ठेचाळीस ते बावन्न घंट्यामध्ये आळीच्या शरीराची पूर्णपणे हालचाल बंद असल्यामुळे आळीला घाम येतो आणि तो घाम शोषून घेण्याचं काम हे चुना करत असतं. म्हणजेच आपला बेड कोरडा क ठेवण्याचं काम हे चुना करत असतं. यासाठी आपण चुना मारणं फार गरजेचं आहे. आपण चुना जर नाही मारला तर आळीला ग्लासरीची देखील बाधा होऊ शकते, कारण आळी अठ्ठेचाळीस ते पन्नास घंटे ही मोल्टमध्ये असते. आळीच्या शरीराची हालचाल पूर्णपणे बंद असल्यामुळे तिला घाम येऊन त्या घामाचं रूपांतर नंतर ग्लासरीमध्ये होऊ शकतं. यासाठी आपण चुना मारणं गरजेचं आहे. तर चला तर मग आपण आपल्या आळीवरती चुना हा मारून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज आळीवरती चुना हा मारलेला आहे. तर आपण आळीवरती दोन ते अडीच किलो एवढा चुना धुरळणी केला आहे, जो की प्रत्येक आळीवरती जाईल अशा पद्धतीने आपण हा चुना हा मारलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन सोबत आपली शेतकरी सिमत्या यूट्यूब चॅनलवरती.